नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी.
बाप्पा आला माझ्या दारी, शोभा आली माझ्या घरी. संकट घे देवा तू सामावून, आशीर्वाद दे भरभरून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तोला साऱ्या जगाचाही तो सावरी राहतो जो मनी, या जन्मी जीवनी का पाषाणी तो सांग मावल्या का.
श्रींच्या चरणी कर माझे जुळले, तुझ्या दर्शनाने सर्व काही मिळाले. तुझ्या येण्याने हर्ष, उल्हास, सुख, समृद्धी, ऐश्वर्य लाभले. अशीच कृपा सतत राहू दे. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा उघडून दार अंतरंगातला देव गावला का.
सर्व नागरिकांना राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे शहर अध्यक्ष श्री रामगोंडा उर्फ गुंडू पाटील यांच्यातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा उघडून दार अंतरंगातला देव गावला का.
तसेच Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव आरा स्पर्धेत गुंडू पाटील यांचे विशेष सहकार्य.
बघा उघडून दार अंतरंगात. नाचवी वीज जो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी. तोला साऱ्या जगाचाही.